गेल्या अनेक महिन्यांपासून मराठी जनांना, Maharashtra च्या जनतेला Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोन्ही बंधू एकत्र येतील असे जेव्हा संकेत मिळाले तेव्हापासून सर्वांनाच आतुरता होती की हे बंधू कधी एकत्र येतील आणि आज या Maharashtra च्या जनतेने या सुवर्ण क्षणाचा आनंद घेतला आहे. खरं तर ते क्षण त्यांनी डोळ्यात साठवून घेतलेत आणि हा क्षण अनुभवताना अनेकांच्या डोळ्यात आनंद अश्रू सुद्धा झळकल्याचं पाहायला मिळालं. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोन्ही बंधू मंचावर येताच घोषणांचा नाद दुमदुमून उठला होता, टाळ्यांचा कडकडाट होता आणि सर्वांनाच खूप आनंद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि खरं तर हा आनंद कसा होता, मराठी जनतेच्या मनातल्या भावना काय आहेत, दोन्ही बंधू एकत्र आले तितक्या वर्षानंतर आणि त्याला कुठेतरी मराठी भाषेची किनार लाभली होती, याबद्दल नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, मराठी जनांना काय वाटतं, मनसैनिक तसेच शिवसैनिक हे दोन्ही एकत्र येऊन मराठी भाषिकांना यावर काय वाटलंय ते जाणून घेऊया. आज दोन्ही Thackeray बंधू एकत्र दिसले. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून याची उत्सुकता होती सर्वांना, काय भावना आहे?
की खरं तर या ऐतिहासिक क्षणाचे आम्ही साक्षीदार झालो याचा खूप आनंद आहे आणि आज संपूर्ण Maharashtra च्या डोळ्यामध्ये अश्रू आहे.
खूप बरं वाटतंय की साहेब दोघे एकत्र आलेत आणि त्यानिमित्ताने जो खरा शिवसैनिक असेल तो खरंच त्याच्या डोळ्यात आनंद अश्रू असतील की आणि साहेब नक्की असते तर त्यांनी तर दोघांना मिठीच मारली असती. शेवटी भाऊ भाऊ आहे, रक्त रक्त आहे, ते एकत्र येणारच आणि मराठी माणसासाठी त्यांना यायलाच लागणार. देवाच्या पण मनात असेल की बाबा त्यांना एकत्र आणायची, म्हणून ती आज ती वेळ आलेली आहे आणि लोकांना सांगणार की आता भाऊ एकत्र आलेत, आता कोण आमच्याकडे वाईट नजरेने बघणार नाही आणि मराठी माणसांची ही शक्ती आहे.
सन्माननीय बाळासाहेबांनी प्रयत्न केले, अनेक शिवसैनिकांनी प्रयत्न केले या दोघं भावांना एकत्र आणायचे, परंतु हे कोणालाही जमलं नाही. परंतु ज्या वेळेस मराठीवर खरोखर घाला घालायचा प्रयत्न केला, मुंबई मराठी माणसाची जेव्हा लचके तोडण्याचा खरोखर प्रयत्न झाला, जेव्हा हे दोघंही भावाच्या लक्षात आलं, तेव्हा खरोखर दोघं भाऊ खास कुठल्याही स्वार्थासाठी नाही तर केवळ आणि केवळ Maharashtra च्या हितासाठी आणि मराठी माणसाच्या हितासाठी आज एकत्र यायला बघायला आपल्याला मिळाले.
आम्ही हिंदी आहोत, हिंदी आहोत, जो हिंदूंचा मुखवटा मागे हिंदी लपलेली आहे तो मुखवटा राजसाहेबांनी उद्धव साहेबांनी फाडून टाकलेला आहे. आणि तसं बघायला गेलं तर हे केवळ हिंदीची सक्ती नव्हती, ह्यामागे मराठीची धडपड आणि त्यामागे कितीतरी मराठी शाळा बंद झालेल्या आहेत, पण हे सत्ताधारी दाखवत नाहीयेत. आणि आज हे दोन भाऊ एकत्र आल्याने आणि समस्त मराठी भाषेला जो काही या संघटना, स्थानिक संघटना त्यांनी देखील एक प्रतिसाद दिला, त्यामुळे हे सगळं करू शकलोय.
आजचा दिवस हा खूप आनंदाचा आहे. जसे Maharashtra तल्या कानाकोपऱ्यातून जसे वारकरी, मराठी वारकरी संप्रदायाचे सर्व लोक आपल्या आपल्या दिंड्या घेऊन पंढरपूरला उद्याच्या आषाढी एकादशीला जात आहे, तसे आज आम्ही Maharashtra त कानाकोपऱ्यातून सर्व मराठी माणसं हे आमच्या विठुराई राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांना भेटायला आले आणि त्यांचे विचार ऐकून आम्ही मग मंत्रमुग्ध झाले. आणि याच्यानंतर मराठी हे आमच्या रक्ता रक्तात असं सळसळलं की परत कोणी कोणताही पक्ष मराठीला मागे टाकण्याचा प्रयत्न करणार नाही.
मराठी ही आपली अभिजात भाषा होती, आहे आणि राहणार आणि ती जपण्याचं काम आपण प्रत्येक मराठी माणसाने, म्हणजे मराठी म्हणजे मराठी जातीचा नव्हे तर या Maharashtra च्या मातीमध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती जो आहे तो मराठी आहे आणि त्यांनी ही भाषा जपली पाहिजे. खरं तर आम्हाला हिंदीला विरोध नाहीये, आम्हाला आमची भाषा जपायची आहे, आम्हाला आमची संस्कृती जपायची आहे. आणि बाहेरच्या प्रदेशातून लोक इकडे कामानिमित्ताने येत असतात, तर मला असं वाटतं की ते जर इथे येत आहेत तर ते त्यांच्या रोजीसाठी, त्यांच्या पोटापाण्यासाठी जर इथे इकडे येत असतील तर त्यांनी मराठी भाषा शिकणं गरजेचं आहे, ना की आम्ही हिंदी.
ह्याला किनार ही मराठीची आहे त्याचा जास्त आनंद आहे. या Maharashtra ला मराठीचा जो स्वाभिमान जो बाळासाहेब प्रबोधनकार ठाकरे आणि त्याच्यानंतर ह्या राजसाहेब आणि उद्धव साहेबांनी जे केलं होतं त्याला कुठे ना कुठेतरी मधल्या काळामध्ये फाटाफूट झालेली अशी लोकांना दिसत होती आणि हे Maharashtra ला कुठे ना कुठेतरी प्रत्येक मराठी माणसाला बघावं असं वाटत होतं आणि मला असं वाटतं की आज ते बघितलंय आणि त्याला किनार मराठीची आहे त्याचा भरपूर आनंद आहे.
जर येणाऱ्या काळात युती, आज युतीचे संकेत दिलेच आहेत बरोबर भाई, पण जर युती झालीच तर येणारा काळ हे Maharashtra आणि पूर्ण देश बघेल आणि Maharashtra नवनिर्माण सेना आणि शिवसेना हे मराठी भाषेसाठी, मुंबईसाठी आणि Maharashtra साठी काय करेल याचं काहीही कोणी बोलू शकत नाही. आणि एक बोलतात ना, एक स्ट्रॉंग मराठी माणसाला एक आज हे दोघी नेते एकत्र पाहिजे होते, आज ते मिळालेले आहेत.
हे जेवढे पण आता आहेत, जे पण बाहेरून आलेले आहेत, जे पण गुज्जू विज्जू आहेत, तर त्या लोकांनी एवढं समजायला पाहिजे की मराठी माणसाला कधीच कमी लेखू नये. कुठल्याही प्रांतामध्ये मराठी माणसाला कधीच कमी लेखू नये. त्या लोकांनी जेवढं जेवढं जेव्हा अंडर एस्टिमेट केल्या मराठी माणसाला, तेवढा तेवढा मराठी माणसांनी त्यांना दाखवून दिलं की आम्ही कोण आहोत. हे आमच्या रक्तात पण आहे. आणि आज सांगितलं राज ठाकरेंनी, उद्धव साहेब ठाकरेंनी की बरोबर जे पण तुम्ही केलेत ते सगळं तुम्ही एकत्र राहावा, एकत्र या, फक्त हेच त्यांना पाहिजे. आणि आम्हाला आपण तेच आम्ही बघितलं जे आम्हाला बघायचं होतं ते. स्वर्गातून पण बाळासाहेब ठाकरे हेच बोलत असतील की बरं झालं जे मायानी झेपलं नाही ते देवेंद्र फडणवीसनी करून दाखवलं.
खरं तर आज आमच्यासारख्या यंग पिढीला हा दिवस बघणं खूप महत्वाचा होता. तुम्ही बघू शकता मध्ये खूप ट्रेंड चालले की ह्या जनरेशन आम्ही सगळं पाहिलं, कोरोना पाहिला, खूप खूप वाईट दिवस पाहिले, पण हा जो क्षण होता जो आम्ही पाहिला तो खूप रेअरली सगळ्यांना दिसतो. जी गोष्ट बाळासाहेबांना जमली नाही ती गोष्ट जसं राजसाहेब बोलले अनाजी पंत याला जमली आणि ही खूप मोठी Maharashtra साठी गोष्ट आहे. खरंच यापुढे Maharashtra आणि मराठी माणूस एवढा पुढे जाईल हे तुम्ही बघत राहाल आणि या मुंबई आणि Maharashtra मध्ये मराठी माणसाचाच वर्चस्व असेल हे नक्की.
यासोबतच Uddhav Thackeray हे म्हणाले की आज एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी, तर आगामी काळात ते एकत्र दिसतील.
नक्कीच आज जर आपण बघितलं तर Maharashtra तील सगळं तमाम मराठी माणसांच्या हृदयातील आणि मनातील जो आजपर्यंतची चल होती की कुठेतरी हे दोघं भाऊ एकत्र यायला पाहिजे आणि ही मराठी जनांची जी ताकद आहे, Thackeray ब्रँड आहे, तो आज ब्रँड कुठेतरी एकत्र येणं गरजेचं होतं आणि ते आज दिसलं.
तर आपण पाहिलं की मराठी भाषिकांना, मराठी जनांना हे दोन्ही भाऊ एकत्र आल्याचा खूप आनंद वाटतोय की बाळासाहेब जर स्वर्गातून जरी पाहत असतील तर तरी सुद्धा त्यांना हे आनंदाचा क्षण आहे त्यांच्यासाठी की जे माझ्याकडून झालं नाही किंवा कोणीही नाही करू शकलं ते आता हे मराठी भाषेने करून दाखवलंय. मराठी भाषेसाठी, मराठी प्रेमींसाठी, मराठी माणसांसाठी हे दोन्ही बंधू एकत्र आल्याचं चित्र आपल्या सर्वांनाच पाहायला मिळालं. तर आगामी निवडणुकांच्या काळामध्ये तसंच मराठी भाषेच्या मुद्द्यावरून दोन्ही भाऊ एकत्ररित्या कोणती भूमिका घेतात, कोणती ठोस पावलं उचलतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घावटुबाळे, टाइम महाराष्ट्र, मुंबई.